आज सकाळी सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी तालुका MSEBचे जे काही प्रश्न होते, काही लोकांच्या ज्या तक्रारी होत्या, त्या संदर्भात एक सर्वपक्षीय बैठक झाली. या बैठकीत अशी माणसं उपस्थित होती ज्यांनी सावंतवाडी शहरातील अंडरग्राऊंड जे वीज कनेक्शन होणार होतं त्याचे 11 कोटी रुपये घालवले आणि हे बबन साळगावकरांनी हे 11 कोटी घालवले. बबन साळगावकरांना कोणताही नैतिक अधिकार नाही की सावंतवाडीच्या वीज समस्येवर बोलण्याचा. या व्यक्तीला कधी समजलंच नाही 11 कोटी म्हणजे काय असतात आणि त्याने कोणत्या पद्धतीने हट्टापायी ते 11 कोटी घालवले. त्यामुळे MSEBच्या विषयात त्या सन्माननीय साळगावकरांनी पडूच नये, आधी अभ्यास करावा आणि नंतर त्या विषयावर त्यांनी चर्चा करावी. राहिला.